हो आहे दीपवळी आहे कंधारनगरपालिकेच्या निवडुकीचं वारं जोरात वाहत आहे तर कंधारवाशी यांना दीपोळीच्या निमितानं आपण काय शोषण देता नमस्कार मी अनुराधा चेतन केंदय सर्वप्रथम आपण सध्या सर्वजण अंधकारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणाऱ्या आणि अधोगतीकडून प्रगतीकडे वाटचाल करणाऱ्या दिव्यांचा उत्सव म्हणजेच दीपोत्सव साजरा करत आहोत आणि त्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धीची आनंददायी आरोग्यमय व भरभराटीची जाऊ अशी प्रार्थना करते आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते अनुराधाताई केंद्रे हे नाव कंधार शिंगाच्या राजकारणामध्ये प्रताप पाटलांचं एक कटर समर्थक महिला नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे आपण मागील काळामध्ये अध्यक्ष पद या शहराचं भूषवलेलं आहे पण त्याचबरोबर एक उच्च शिक्षित डबल पी जी असणारी महिला या शहरासाठी आहे येते आहे तर ताई आपण आपल्या शिक्षणाबद्दल जनतेला कळू द्या आपलं काय शिक्षण झालेलं आहे काय क्वालिफिकेशन आहे माझी शैक्षणिक पात्रता जी आहे ती मी डबल एम ए झालेली आहे एम ए इन इंग्लिश अँड एम इन मराठी शिवाय माझ व्यावसायिक पात्रता जर माझी तर डी एड बी एड आणि एम एड झालेला आहे तसेच सोबतच मी शेठ परीक्षा देखील क्वालिफाय आहे शेट परीक्षा दोन विषयांमध्ये मी क्वालिफाय झालेली आहे त्यातला पहिला आहे इंग्रजी आणि दुसरा आहे शिक्षणशास्त्र आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर या भागाचे आमदार आहेत कंधार नगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत तर आपण एक ओबीसी चेहरा आहेत आणि कंधार पद हे जनतेतून निवडलं जाणार आहे आपणाला पूर्वीचा अनुभव आहे मॅडम तर यापूर्वी आपण माझी नगराध्यक्ष होता त्या काळात आपण कंधार शहरामध्ये अशी नेमकी मला जो अनुभव आहे नगराध्यक्ष पदाचा दोन हजार बारा ते दोन हजार सोळा या दरम्यान मी पहिले अडीच वर्ष नगरसेविका म्हणून कार्यरत होते आणि नंतरचे अडीच वर्ष ही नगर नगराध्यक्ष म्हणून पदभार सांभाळलेला आहे आणि त्या कालावधीमध्ये आम्ही आपल्या कंधार लोहार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या कंधार नगरपालिकेच्या अंतर्गत अनेक विकास कामं केलेली आहेत त्यातील काही उल्लेखनीय कामांचा मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छिते पहिलं जे काम आहे ते म्हणजे त्यावेळीची पाण्याची कंधार शहराला जो पाणी पुरवठा होती केला जात होता आणि जी दुष्काळी परिस्थिती उद्भवलेली होती त्या अनुषंगाने दूरदृष्टीचा विचार कर दूरदृष्टीचा विचार ठरून करून आम्ही लिंबोटी धरणावरून म्हणजे अप्पार मनात जो धरण आहे त्या धरणाकडून पाणी आणण्याचं काम आपल्या कंधार शहरासाठी हे एक महत्वाचं मोठं काम झालेलं आहे ती योजना सुजल निर्मळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत आपण या हाती घेतलेलं होतं ती योजना जवळपास चोवीस कोटी रुपयांची होती आणि त्याचा पूर्ण करण्याचा कालावधी हा अडीच वर्षाचा असताना देखील माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांमुळेच केवळ आपण तो ही योजना सव्वा वर्षामध्ये म्हणजे नागरिकांचं तारंबळ उडू नये पाण्यासाठी वगैरे म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली आपण ती सव्वा वर्षात पूर्ण केलेली आहे शिवाय दुसरं एक महत्वाचं काम झालेलं आहे ते म्हणजे आपले अतिक्रमणाच्या नावाखाली आपल्या काही व्यापारी बंधूंना उठवण्यात आलेलं होतं आणि त्यासाठी त्यांना परत प्रस्थापित करण्यासाठी म्हणून आपल्या नगरपालिकेला काही जागा हवी होती आणि ही जागा आपण जिल्हा परिषद आणि पशुवैद्यकीय दवाखान्याची करून करून वगैरे सर्व प्रोसिजर पूर्ण आपण ती जागा कंधार नगरपालिकेकडे कडे हस्तांतरित केलेली आहे हे एक मोठं काम झालेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी आता व्यापारी संकुल वगैरे देखील बांधले गे गेलेले आहेत जणांना कंधार शहरवासियांना सर्वांना माहितच आहे शिवाय आणखी एक महत्वाचं काम म्हणजे आपल्या शहरामध्ये एक उद्यानाची त्या गरज भासली होती आपल्याला त्या निमित्ताने आपण हुतात्मा स्मारक येथे शांतीदूत गोविंदराव पाटील चिखलीकर हे उद्यान तयार केलेलं आहे हुतात्मा स्मारक येथे शिवाय आणखी एक महत्वाचं काम म्हणजे आपलं कंधार शहर हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी दर सोमवारी आठवडी बाजार भरतो आणि या आठवडी बाजारा आजूबाजूच्या खेडेगावातील जी मंडळी आहे आपले बंधू भगिनी जे आपला माल शेतातला जो आहे तो विकण्यासाठी इथं येतात पण त्यांच्यासाठी कुठेही सार्वजनिक शौचालयाची सुविधा उपलब्ध नव्हती विशेष म्हणजे पुरुष कसे ऍडजस्ट करू शकतात पण ज्या महिला भगिनी बाहेर गावाहून येतात त्यांची अतिशय तारंबळ उडत होती आणि हा त्यांची ही तारंबळ उडू नये म्हणून आपण एक सार्वजनिक शौचालय देखील बांधलेलं आहे आणि हे बांधायची इच्छा बऱ्याच जणांची असेल पण त्यासाठी जागा त्यावेळी उपलब्ध होत नव्हती तर आपण खूप प्रयत्न करून ती जा शासकीय दवाखाना आहे तिथली जागा आपण आधी हस्तांतरित करून घेतली नगरपालिकेकडे आणि त्या ठिकाणी आपण सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे शिवाय अजून उल्लेखनीय एक काम म्हणजे आपल्या कंधार कंधारमध्ये एक प्रॉपर अशी भाजी मंडई नव्हती तर त्यासाठी आपण एक अहिल्यादेवी होळकर असं त्या भाजी मंडईला आता नाव दिलेलं आहे आपण ती भाजी मंडई एक आपण ते एक काम आपल्या कार, कार्यकाळामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि अनेक शहरांतर्गत जे सी, सी, सी रस्ते असतील नाल्यांची कामं असतील स्वच्छतेची कामं असतील लाईटचे स्वच्छतेची कामं असतील हे सर्वजण आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या रीतीने झालेले आता सगळ्या कामांचा उल्लेख जर करायचा म्हटलं तर तेवढं काही इथे शक्य होणार नाही ते अपुरा पडेल पण जी काही मेन मेन आपल्याला महत्वाची वाटलेली कामं आहेत ती मी तुम्हाला सुंदर सुंदर नियोजन तुमचं काम त्याच गौगवा केला त्या विकासाबद्दल चर्चा झाली एक महिला भगिनी नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असताना एवढ्या मोठ्या कामाला आपण हात घातले आता नुकताच प्रताप पाटील यांनी काल भूमिपूजनाचा कार्यक्रम केला आणि त्यामध्ये सुद्धा साहेबांनी जवळपास सात कोटी रुपयाचे काम प्रस्तावित केलेत परत एक फक्त काही नवीन निधीच येणार होता आले का त्याच्यामध्ये पाच कोटी रुपयाचे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे आता तुम्ही म्हटल्यासारखा आपण कालच तंधार शहरामध्ये जवळपास सहा ते सात कोटी रुपयांची अनेक कामांचं भूमिपूजन केलेलं आहे ती कामं अवघ्या दोन दिवसात चालू करावी असे माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचे तसे तात्काळ त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि सोबतच त्यांनी असंही त्यांच्या भाषणातून सांगितलं होतं की आपल्या कंधार शहरासाठी कोणत्याही प्रकारचा निधी इथून पुढेही कमी पडणार नाही आणि त्या विषयाच्या अनुषंगानं त्यांनी हेही सांगितलं की आता सध्याला आपल्या कंधार नगरपालिकेसाठी जवळपास पाच ते सहा कोटी रुपयांचा प्रस्ताव त्यांनी टाकलेला आहे ज्यामध्ये आपल्या कंधार शहरातील काही अंतर्गत विकास कामं देखील होणार आहेत त्यामध्ये काही आपले जे महामानवांचे स्मारक आहेत तो अवतीभोवतीचा प्रदेश जो आहे त्यांचं सुशोभीकरणासाठी देखील तो निधी वापरण्यात येणार आहे अशी मला मिळालेल्या माहितीप्रमाणे तर पाच ते सहा कोटी रुपये प्रस्तावित आहे केंद्रितही आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर आज ते जिल्ह्याचे नेतृत्व हो करतायत त्यांच्या होम ग्राउंडच्या स्पीचवर आता निवडणुका होत आहे आणि अनुराधा केंद्रे अनुसराया ताई केंद्रे हे नाव प्रताप पाटला पाटील चिखलीकर आमदार साहेबांच्या कट्टर समर्थकाच्या यादीमध्ये घेतलं जाते जागा ओबीसी सुटलेली आहे तर त्यांच्याकडं तिकीट मागणी बाबत काही प्राथमिक चर्चा झाली का तशी एवढं काम तर तुम्ही केले तुम्ही दावेदार आहात असं मिळते मीडियाला तर तुमचं आणि चिखलीकर साहेबांचा आणि पक्ष काय बोलणं झाले आणि तिकिटाची मागणी केली काय पण काय त्या तिकिटाबद्दल काय आपण काय सांगू इच्छिता तुम्ही कंधारच्या लोकांना निश्चितच सर आम्ही नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून नाव समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमची देखील इच्छा आहे की पुन्हा एकदा आम्हाला जनतेची सेवा करण्याचे सौभाग्य आम्हाला लाभो त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे चिखलीकर साहेब जो निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठींचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून जर आपण पुन्हा एकदा ह्या ठिकाणी जर विराजमान झालात तिकीट घेऊन आलात पहिली लढाई आपण जिंकलात जनतेच्या कोर्टात गेलात यश अपेश काय असेल ते असेल कामावर ठरेल तुम्हाला निवडणूक लोक स्वीकारणारच आहेत त्याबद्दल चिंता नाही परंतु एक, एक महिला म्हणून महिलांसाठी काय विजन असेल की शहरामध्ये आता काय कमी आहे आणि महिलांच्या विकासासाठी आपल्याला कुठले पावलं उचल लागतील शेवटचा प्रश्न काय सांगाल या शहरातील महिलांना आपण जसं की त्याचं शिक्षण असेल आरोग्य असेल काय यावर तुम्ही काय नवीन काय कायदृष्टी का महिलांच्या आरोग्यासाठी सर्वप्रथम मी तत्पर राहील काम करण्यासाठी आणि त्यामध्ये जे स्वच्छतेचा वगैरे जो प्रश्न आहे तो आपण नगरपालिकेच्या अंतर्गत तर सोडवतच असतो पण प्रामुख्याने जर मला परत एकदा संधी जर मी आली। तर मी पूर्ण कंधारवाज कंधारमध्ये राहणाऱ्या सर्व महिलांशी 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 म्हणूनच नाही तर सर्वांशीच संपर्क साधेल त्यांच्या काय अडीअडचणी आड़ आहेत काय ते जाणून घेईल आणि ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम मी यापुढेही करत राहील असं या ठिकाणी सांगायचं मला आताच काय काय काम करणार असं जे विचारले तर त्यामध्ये मला एका प्रामुख्याने सांगावं असं वाटते की आपल्या कंधारमध्ये आपण आताच मी मग सांगितल्याप्रमाणे व्यापारी संकुलासाठी जागा हस्तांतरित करून घेतली त्या काळा कालावधीमध्ये आपण पूर्ण लेआउट वगैरे सर्व आपल्या काळामध्ये झालेलं आहे पण गाळे बांधकाम झाल्याच्या नंतर मात्र कुठेतरी असं वाटायला लागलं की जे जो उद्देश जे ध्येय आपण समोर ठेवलं होतं ते कुठेतरी थोडस अपूर्ण राहिलं आहे कारण आपण खर तर आपलं ध्येय होतं की जे विष्ठापित व्यापारी झालेले आहेत त्यांना प्रस्थापित करायचं होतं आणि हे जे व्यापारी आहेत ते साध आपले गोरगरीब जनते जनता आहे ती फळ विक्रेता असतील साधारण साधारण सर्वजण आहेत कुटुंब कुटुंबीय पण त्यामध्ये झालं असं की ज्या वेळेस गा गाड़, गाळे वाटप झालं ते जाहीर लिलाव लिलावाद्वारे करण्यात आलेले आमचा असा अशा प्रकारचा अजिबात नव्हता आमचा माणूस एवढाच होता की गाळे तयार झाल्याच्या नंतर आपण झालेले व्यापारी आहेत त्यांना आधी आपण प्रस्थापित करावं आणि मग उरलेली जी गाळे आहेत ती इतर लोकांना जाहीर लिलावाद्वारे देण्यात यावी पण या बाबतीत तिथं थो थोडस म्हणजे जाहीर लिलावाद्वारेच सगळी गाळे देण्यात आल्यामुळे सर्व विस्थापित व्यापाऱ्यांना हे मिळू शकलेले नाही जे गरीब लोक होती ते पैसे कुठले भरणार कारण आधीच त्यांना अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांचा पूर्ण त्यांचा रोजगार म्हणजे पोट चालायचं तेच हाती नाही राहिलो त्यांनी पैसा कुठून देणार आणि त्या जाहीर लिलावामध्ये जो जेवढा जास्त पैसा देईल काही लाख दोन लाख रुपये देईल त्याला ती दुकानं देण्यात आलेली आहे म्हणजे एकंदरीतपणाने कुठेतरी परत एकदा धनाढ्य जी व्यापारी मंडळी आहे त्यांनी पैसा पैसे ही दुकानं वगैरे आपल्या ताब्यात घेतलेली आहेत आणि जे गोरगरीब व्यापारी जे होते भगिनी माझे तर ते कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय झाल्यासारखा वाटतोय की त्यांना हे द्यायला प्राधान्य त्यांना आधी द्यायला पाहिजे होत कारण धनाडे व्यापारी कसेही त्यांनी त्यांचं रोजगार दुसरीकडे दुछ, त्यांना मार्ग सापडला असता पण मुख्य म्हणजे जे गरीब जे होते ना त्यांना आधी प्राधान्य द्यायला हवं हो होतं आणि निश्चित प्रमाण या अनुषंगाने जर मला संधी मिळाली तर मी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासाठी नक्कीच काही करू इच्छित आहे आणि असं संधी देण्यासाठी आणि त्या साहेबांच्या विचारातलं कंधार शहराचा जो चेहरा मोहरा बदलण्याचा जो त्यांचा मानस आहे तर त्यामध्ये आम्ही साहेबांचे साहेबांसोबत नेहमीच खंबीरपणे उभे राहणार आहोत एवढंच सांगावं असं वाटतंय की आपण एखादा म्हणजे आता या जे निवडणुका आलेल्या आहेत दर पाच वर्षांनी येतात यावर्षी थोडासा लेट झाला पण आपण एखादं म्हणजे बाजारात गेलो एखादी भाजी विकत घ्यायची म्हटलं तर आपण एक भाजी एका ठिकाणी भेटत असली तरी त्याच्यासाठी चार ठिकाणी फिरतो आणि चांगली कुठे भेटेल हे निवडतो तर या आगामी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगानं आपण उमेदवार जे आहेत तर आता निवडणुका येणार म्हटल्यास इच्छुक उमेदवार सगळे आपल्या तयारीला लागलेले ला आहेत पण जनतेसाठी एक प्रामाणिक माझी अशी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून देखील मी अशी इच्छा व्यक्त करते की आपण सर्वांनी उमेदवार निवडून देत असताना अतिशय तो निरखून पारखून निवडला जाईल याकडे जास्त लक्ष देण्यात यावं मग तो उमेदवार सस्य चारित्राचा आहे का तो सुशिक्षित उच्च शिक्षित आहे का किंवा त्याला समाजाचे जे सम, समाजाच्या काही जे प्रश्न असतील त्याची जाण आहे का तर या सर्व अनुषंगाने आपल्याला त्या उमेदवाराचा विचार करावा लागणार आहे आणि जरी या बाबतीत जर तो सर्व बाजू असला तरी देखील अजून एक बाजू मात्र विसरता कामा नये की त्या उमेदवाराच्या पाठीशी कोण आहे त्याला साथ देणार त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असं नेतृत्व कोण आहे आणि आज घडीला पाहता आपल्या लोहाकंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांना जो राज त्यांचा जो राजकारणातील जो दांडगा त्यांचा अनुभव आहे तो पाहता असं नेतृत्व आपल्याला लाभणं शक्य नाही कारण प्ल, प्लस पॉईंट असा एक आहे की चिखलीकर साहेब मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम ते नेहमीच करत आलेले आहेत मी आता काही माझ्या कार्यकाळात जी कामं झाली हो त्याच्यावरून तुमच्या लक्षात आला असेल सगर, की हे सगळं सहजासहजी शक्य झालेलं नसतं पण हे केवळ शक्य झालं ते म्हणजे चिखलीकर साहेबांमुळे झालेलं आहे आणि इथून पुढे देखील यावेळेचा एक प्लस पॉइंट असा आहे की चिखलिका साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून असल्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे अर्थमंत्री आहेत त्यामुळे आर्थिक बाब आपली नक्कीच सक्षम आहे आणि चिखलीकर साहेब वरून निधी शासनाकडून आपल्या कंधार नगरपालिकेसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून देऊ शकतात आणि हे करू शकणारं एकमेव नेतृत्व म्हणजे केवळ आणि केवळ चिखलीकर साहेब आहे आणि जर वरून निधी जर मोठ्या प्रमाणात आणायचा असेल तर आपल्याला चिखलीकर साहेबांनी जे कोणते उमेदवार दिलेले असतील त्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांच्या हात बळकट करावे लागतील आणि साहेबांकडे एक हाती नगरपालिकेची सत्ता द्यावी लागेल तरच आपल्या नगरपालिकेचा विकास होणं शक्य आहे या याशिवाय आपण म्हणजे नगरपालिकेचा विकास जर तुम्ही अर्धे उमेदवार एका पक्षाचे दिलात आणि अर्धे उमेदवार दुसऱ्या पक्षाचे तर तो पुढे नगरपालिकेमध्ये तेच चालणार एखादा प्रश्न येणार मांडणार मग त्यावरती अर्धे जण विरोध करायचा म्हणून करणार कारण त्यांच्या कार्यकाळात चांगली कामं होऊ नये असाच हेतू राहणार त्यामुळे एकमेकांना विरोध करण्यामध्ये आपल्या कंधार शहराचा विकास मागे राहणार आहे पण हा असं होऊ नये यासाठीच आपल्याला चिखलीकर साहेबांनी जे कोणते उमेदवार दिलेले असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून कारण ते उमेदवार देत असताना दूरदृष्टीचा दूरदृष्टीचा विचार करूनच ते उमेदवार निवडत असतात आणि त्या अनुषंगाने आपण देखील त्यांना साथ द्यावी आणि त्यांच्या हात बळकट करून आपल्या कंधार नगरपालिकेची जी सत्ता आहे ती चिखलीकर साहेबांकडे एक हाती दिली तर आपल्या कंधार शहराचा नक्कीच साहेब म्हटल्याप्रमाणे चेहरा मोहरा बदलून जाईल की आपल्या कंधार शहराचा विकास होईल ताई आपण अध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या दावेदार आपल्याला राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळेल का निश्चित आता माझ्या कामाची दखल माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हेही घेतील आणि पक्षश्रेष्ठी श्रेष्ठींना देखील त्यांनी देखील माझ्या कार्याची दखल घेऊन निश्चित प्रमाण ते विचार करतील मग आता सर्वश्री आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि पक्षश्रेष्ठी जो कोणता निर्णय घेतील तो मला सर्वतोपरी मान्य राहील